छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. हिंदू हृदय सम्राट सरछत्रपती प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा या आघाडी शासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? या आघाडी शासनाचं करायचं काय?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आंदोलन रस्त्यात असणाऱ्या खड्ड्यात सोडल्या कागदी होडी.
या प्रशासनाचं
वाठार तर्फ वडगाव येथे ब्रिज परिसरात खड्ड्यांचे साम्राज्य झाले असून गेली एक महिना झाले प्रशासनाचे असणाऱ्या खड्ड्यांकडे लक्ष नाही. वारंवार तक्रार करून सुद्धा खड्डे मुजवण्याचे काम केले जात नसून खड्डे चुकवण्याच्या नादात वाहनधारक नागरिकांना कसरत करावी लागत आहे व अपघातही होत आहे. तसेच वाहनधारक नागरिकांच्या वाहनांचे नुकसान होऊन शारीरिक व आर्थिक नुकसान होत आहे. प्रशासनाला जागे करण्यासाठी वाठार येथील शिवसैनिकांनी ब्रिज परिसरात असणाऱ्या खड्ड्यांमध्ये कागदी होड्या करून सोडत निषेध नोंदवत घोषणा देत प्रशासनाचा निषेध नोंदवला.
या शासनाचं करायचं काय?
यावेळी शिवसैनिक सामाजिक कार्यकर्ता संदीप दबडे, सचिन घाडगे, योगेश दबडे, जावेद कुरणे, राजू स्वामी, ऋषिकेश दबडे, संजय जगताप, शिवाजी बल्लाळ, अमित घोडवडे, प्रमोद दबडे आदी शिवसैनिक उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. गेले एक महिना झालं या ठिकाणी रस्त्याच्या चौकात डबरा पडलेला आहे. या ठिकाणचे पोलीस असतील, हायवेचे अधिकारी असतील, सर्व नागरिक असतील, ये जा करतात. अक्षरशः या महिन्याभरात सात आठ अपघात झालेले आहेत. या ठिकाणी कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याचं, प्रशासनाचं या डबऱ्याकडे लक्ष नाही. त्यामुळं आज आम्हाला या ठिकाणी कागदी नावा सोडायची पाळी आल्या तर या शासनाचं कुठल्याच या हायवेच्या रस्त्यावर सुद्धा जो टर्न वगैरे असतात कुठंच लक्ष नाही. त्यामुळं शासनाचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी बोटी सोडलेले आहे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.